ऐ, दे माझं नाव.
कोणाचं नाक घेते का?
माझं नाव बुद्दू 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 सगळ्याचा बुद्दू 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 बुद्दू.
इकडे पाय रे बा.
दीदी एक नंबर.
बुदुम बुदुम. आज आर्याची तब्येत छान आहे आणि आर्या खात आहे बिस्किट, ते पण तिचा दादा आणि दीदी खात आहे म्हणून तिला पण खा वाटत आहे. तर हे बघा कशी झाली आर्या, खूप रोड झाली आणि खूप खराब झाली. आणि तिची दीदी आणि दादा आले तर ती थोडं खात पण आहे आणि त्यांच्यासोबत खेळत पण आहे. का का पाहू आली गेम? छान आहे का गेम? अरे बा पाहू दे रे बा गेम कसं खेळते. बापडे लय छान आहेस रे बा तू. तर आर्याचा अंग अजून गरम झालेला आहे. आर्याला एकशे दोन ताप आहे, त्याच्यामुळे तिचे पप्पा तिचं अंग थंड पाण्याने पुसत आहेत.
थंडी वाजते ना.
आणि खूप परेशान झालो आम्ही, काय झालं असेल आर्याची, तापच उतरत नाही आहे.
मम्मी.
तिची ही हालत पाहून खूप खराब वाटत आहे. काय झाले असेल माझ्या पिल्लूला.
पप्पाच्या तोंडात टाक बोले.
तरी माझी आई आली, आईसोबत थोडे खेळत आहे. आणि हे बघा काय कुचिन कामं करत आहे. नर्स जसे करतात तशी बघते आणि सेम तशीच करते.
हो, आज बरी आहे थोडीशी. नाही.
कुचिनपणा चालूच आहे तिचा. हे बघा कशी करते, <laughs> हसत आहे वरून.
नाटकुलं ना.
मी निरा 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 पप्पा पप्पा करत आहे बुवा. गुड मॉर्निंग फॅमिली. तर आमची आर्या उठलेली आहे. आज माझ्या आर्याची तब्येत खूप छान आहे. अच्छा बोलू तर दे. बघा किती छान आहे आपली आर्या. हासरे बेटू उंची हासरे बा. गुड मॉर्निंग म्हण मग. लल्ली ते लल्ली लल्ली बापा ते लल्ली मी भेटतो बाप्पा तिला ते नलते ते नलते बाप्पा ते नलते बाप्पा ते नलते बाप्पा ते. तू रडतच काऊन राहते काय माहित नाही रा.
देऊ नका. मला इंजेक्शन देतच नाही ते, देतच नाही, देतच नाही.